नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण नेहमी छान छान भाज्या खातो आणि अशा भाज्यांकडे आपण दुर्लक्ष करतो. तुम्ही ओळखली असेल ही भाजी कोणती आहे, तर ही भाजी आहे पडवळ. ह्याच्यामध्ये मोठी पण येते आणि छोटी पण येते आणि ही भाजी खाण्याने आपल्या आरोग्याला आणि आपल्या तब्येतीला खूप चांगले असतं. पण प्रत्येक वेळेस आपण जातो आणि आपल्या आवडीच्या भाज्या आणतो, ह्या भाज्यांकडे थोडं दुर्लक्ष केलं जातं. चला तर मग ही भाजी किती छान बनवायची आणि किती सोपी आणि पटकन बनते हे मी तुम्हाला दाखवते. ही मी छान पडवळ अशी विकत आणलेली आहे, बघू शकता तुम्ही, छोटी छोटी आहे आणि ही पडवळ मी पाण्यात ठेवली. आणि अजून एक तुम्हाला सांगते, जर तुम्ही पडवळ बाजारातून आणली आणि तुम्ही 2-3 दिवसांनी बनवणार असाल तर ही पडवळ अशीच पाण्यात ठेवायची आणि हे भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं. याचं कारण एकच आहे, जर तुम्ही पडवळ अशी आणून फ्रीजमध्ये तशीच ठेवून दिली तर ही सगळी मऊ पडते आणि काही कामाची राहत नाही. त्यामुळं ही पडवळ पाण्यातच ठेवायची. चला आता आपण काय करायचं आहे, ही पडवळ मी छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्याला आपण असं काढून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवते कशी आपण पडवळची भाजी तयार करायची. हे बघा, ह्या अशा छोटं छोटं आपण सुरीने आपण याचं साल काढून घ्यायचं आहे, छिलण्याने काढायचं नाही कारण त्याचा खूप भाग निघून जाईल. हलका हलका वरती असं सुरीने आपण काढून घ्यायचं आहे. जसं हवं तसं तुम्हाला चौकोन किंवा कसं हवं त्या पद्धतीने तुम्ही करायचं. ह्याच्यात जर जाड बिया असेल तर ह्या अशा थोड्याशा काढून घ्यायच्या आणि जर कोवळी असेल तर काही काढायची गरज नाही आहे. इथे आता आपली सगळी पडवळ छान अशी चिरून स्वच्छ पाण्यात पुन्हा एकदा मी धुवून घेतली. 2-3 चमचे असे मोठे तेल ठेवलेत आपण. आणि आता आपण काय करणार आहे, ही धुतलेली पडवळ आहे ना, याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आणि सगळी पडवळ आपण याच्यामधनं थोडी फ्राय करून घ्यायची, तळायची नाही आहे, फक्त थोडी फ्राय करून घ्यायची. एक 5 मिनिट लागतात आपल्याला, म्हणजे आपली पडवळ छान अशी मऊ होते. एकदम डायरेक्ट भाजी टाकली तरी पण चालते, पण जर अशी तळून घेतली तर अजून टेस्ट त्याची वाढते. 2 मिनटं मी झाकण ठेवते, पुन्हा 2 मिनिटांनी काढून आपल्याला परत परतून घ्यायची. 2-3 वेळा मी छान झाकण काढून असं पडवळ हलवून घेतली. बघू शकता तुम्ही आपली पडवळचा रंग पण बदलला आहे आणि छान अशी मऊ आणि सॉफ्ट झाली. आता आपण काय करायचं, ही पडवळ एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि याची टेस्ट अजून वाढण्यासाठी मी इथे 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत, धुवून अशा पद्धतीने चिरून घेतले आणि याच तेलामध्ये आपण हे बटाटे पण थोडे फ्राय करून घ्यायचे. आता हे पण बटाटे आपण छान असे या तेलामध्ये परतून घेऊया आणि उरलेले याच तेलामध्ये आपण भाजी करणार आहोत.
अशा पद्धतीने हे बटाटेसुद्धा मी आता छान असे फ्राय करून घेते. थोडंसं आपण चवीपुरता मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपलं बटाट्यांना आतपर्यंत मीठ मुरेल आणि नंतर आपण बाकीचं मीठ भाजीमध्ये वापरणार आहोत. इथे आता आपला बटाटासुद्धा छान असा फ्राय झाला आहे. बटाट्याला सुद्धा आपला वेळ नाही लागला आणि हा बटाटासुद्धा मी असं काढून घेते. अशा पद्धतीने मी ही पडवळ आणि बटाटे दोन्ही पण छान असं फ्राय करून घेतले. आता आपलं इथं तेल गरमच आहे आणि याच तेलामध्ये आता आपण जिरं घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छान असं जिरं फुललं की त्याच्यामध्ये दोन अशी तमालपत्र घालायची, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या त्या आपण इथे मी टाकून घेतल्या. आपण एकदाच थोडंसं तेल घातलं आणि त्याच्यामध्ये हे छान असं परतून घ्यायचंय. तेल पण आपलं वाया जात नाही आणि फटाफट आपलं हे फ्राय पण झालं. या भाजीला बिलकुल वेळ लागत नाही. आता लसूण छान परतून झाला. इथं बारीक चिरलेले मी कांदा घेतलाय. इथे मी दोन कांदे घेतले, बारीक होते म्हणून. इथे आता आपला कांदा थोडासा झालाय. इथे आपण टोमॅटो टाकून घेऊया. जितकं आपल्या भाजीला लागणार आहे ते मीठ आपण इथंच घालून घ्यायचं. थोडासा टोमॅटो आणि कांदा थोडा मऊ झाला की आपण बाकीचे कोरडे मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता इथं आपला कांदा टोमॅटो थोडासा मऊ झालाय, ह्याच्यात आपण थोडासा हिंग घालूया. हिंग घालून थोडासा परतून घेऊया. कोरडे मसाले घालूया. इथे एक पाव चमचा हळद घालते, लाल मिरची पावडर, हा घरचा मसाला आहे, धणा पावडर एक चमचा. हे आपण छान आता मिक्स करून घेऊया, म्हणजे आपले मसाले पण छान असे भाजले जातील आणि कच्चे राहणार नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब एकदम फ्री आहे. हे जे फ्राय केलेले बटाटे आणि हे पडवल हे आपण याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि छान असं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायची. अतिशय सुंदर भाजी लागते, टेस्टी आणि खूप सुंदर. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, थोडासा गरम मसाला, वरून थोडा गरम मसाला घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी आमचूर पावडर. अशी वेगळ्या तऱ्हेची आणि एकदम अनोखी अशी भाजी नक्की रेसिपी घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका की बटाटा आणि पडवळची भाजी कशी झाली. आता आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी छान अशी प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. वरून अशी खाण्याच्या अगोदर छान अशी हिरवीगार कोथिंबीर. कशी झाली मग आजची रेसिपी? एकदम वेगळी भाजी आपण केलेली आहे, पडवळ आणि बटाटा. तर आता पुन्हा भाजी आणायला बाजारात गेलात तर पडवळ आणायला विसरायचं नाही आणि पडवळ आणून ही भाजी करून मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ही भाजी कशी झाली आहे. अतिशय सुंदर चवीची आणि दिसायला सुंदर, खायला तर त्याहून छान. नक्की ही वेगळी रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा, मस्त राहा. Thank you, bye.